खरं तर आम्हाला म्हणजे मी याच्या आधी अनेकदा म्हणले होते की संजय राऊत यांचं आडनाव हे राऊत बदलून आपण डाऊट केलं पाहिजे, कारण आम्हाला डाऊट आहे की राऊत नक्की कोणाचे. सुरुवातीला जेव्हा भारतीय जनता पक्षाबरोबर युती होती तेव्हा ते बीजेपीचे गोडवे गायचे, त्याच्यानंतर ते पवार साहेबांचे गोडवे गाऊ लागले आणि मी पवार साहेबांचा चेला आहे अशा पद्धतीनं भाकरी मातोश्रीची पण चाकरी सिल्वर ओकची करू लागले. त्याच्यानंतर अलीकडच्या काळामध्ये ते राहुल गांधींचं गुणगान करू लागले आणि आता म्हणजे आधी बीजेपीचं कौतुक करणारे आता बीजेपीला शिव्या देत आहेत. मध्ये ते पवार साहेबांच्याही विरोधामध्ये उलट सुलट बोलले, आता Congress च्याही विरोधामध्ये आणि Congress च्या प्रदेशाध्यक्षांच्या विरोधामध्ये ते पत्र देत आहेत. म्हणजे हे नक्की कुणाचेच होऊ शकत नाहीत. गरज सरो आणि वैद्य मरो अशाच पद्धतीचा कारभार हा संजय राऊत आणि उबाठांचा आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राची जनता त्यांच्यासाठी सावध होण्याची गरज आहे. आणि मला तर असं वाटतं की Harshawardhan Sapkal हे दोन्ही दिवस या विरोधकांच्या सोबत, महाविकास आघाडी सोबत गेले नव्हते. सपकाळांना कदाचित या सगळ्या गोष्टीत काहीतरी काळं बेरं आहे असा संशय येतोय म्हणून ते गेले नाहीत का काय असं मला वाटतं.